नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, कोल्हापूर.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
हे काम आहे आपलं, हे काम आहे. कोल्हापूरच्या एका शासन आपल्या दरबारदारी म्हणून एका कार्यक्रमामध्ये एक मुस्लिम मुलगी आली होती. त्या मुलीच्या हातात एक छोटस बाळ होतं. ती उभी राहिली समोर. मला वाटलं इथं काहीतरी काम आहे. मी म्हणालो, ताई काय? म्हणाले, इसका नाम दुआ है. बोले, इसकी जान आपके मुख्यमंत्री सहायता निधि ने बचाई है, इसके लिए इसका नाम मैंने दुआ रखा है. किती लोकांचे प्राण वाचवण्याचं भाग्य आपल्याला मिळालं. आणि म्हणून हे जेवढे आपल्याकडे विभाग आहेत ते सर्वसामान्य माणसाशी निगडीत आहे. आणि म्हणून या राज्याची आरोग्य व्यवस्था सुधारली पाहिजे. या राज्यामध्ये अगदी PHC पासून, ग्रामीण रुग्णालयापासून सिव्हिल हॉस्पिटल पर्यंत या आरोग्य सुविधा ज्या आहेत या स्वतः पाहण्याचं काम, व्हिजिट करण्याचं काम, मेळघाट पासून मेळघाटमध्ये जाण्याचं काम हा तुम्ही निवडून दिलेला प्रकाश आबिटकर पोचतोय, तिकडे जातोय, तिथली व्यवस्था पाहतोय. आणि म्हणून आपल्या मंत्र्यांना मी सांगितलंय, जेवढे जेवढे आपल्याकडे विभाग आहेत याने थेट जनतेशी संवाद साधला पाहिजे, फील्डवर काम केलं पाहिजे, तेव्हाच यंत्रणा अलर्ट होते. मुख्यमंत्री म्हणून मी जेव्हा जेव्हा ज्या ज्या भागात जायचो त्या त्या भागामधली सगळी यंत्रणा सगळी तत्पर व्हायची, काम करायची आणि लोकांना न्याय देण्याचं काम करायचं. तर म्हणजे शासन आपल्या दारी सारखा कार्यक्रम आपण केला. काय पूर्वी लाभ नव्हते, लाभार्थी नव्हते, योजना नव्हत्या, सगळं होतं, परंतु कटकट नको म्हणून ते सोडून द्यायचे लोक. आणि मग तुमच्या या एकनाथ शिंदेने शासन आपल्या दारी सुरू केलं. मी, देवेंद्रजी, अजित दादा आम्ही ठिकठिकाणी गेलो आणि तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटतो, समाधान वाटतं की त्या शासन आपल्या दारीमधून अगदी दाखल्यापासून तर ट्रॅक्टर, पॉवर टिलर, ड्रोन पासून, घराच्या किल्ली पासून 5 कोटी लोक लाभार्थी लोकांना आपण लाभ दिले. 5 कोटी.
बाळासाहेब सांगायचे, कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो. ते काम तुमच्या या एकनाथ शिंदेने केलं 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये. आणि म्हणून मी कार्यालयामध्ये रमणार नाहीये, मी लोकांमध्ये रमणार, लोकांमध्ये जाणार. सर्वसामान्य माणसाला अभिप्रेत असं काम गेले 2.5 वर्ष केलं. आणि म्हणून या 2.5 वर्षाच्या कामाची पोच पावती या महाराष्ट्रातल्या जनतेने आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून भरभरून दिली. लँडस्लाइड मॅन्डेट दिलं. ऐतिहासिक दैदिप्यमान विजय या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. लोकसभेमध्ये फेक नॅरेटिव्ह पसरवलं, संविधान खतरे में, संविधान बचाव, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, अमक होणार, तमक होणार. त्याच्यात आमचे संजय मंडलिक बिचारे त्यात एक वाचला आमचा कुठे त्या दिवशी वाचला म्हणजे निवडून आणला तुम्ही लोकांनी, तुम्ही आणि संजय मंडलिक या फेक नरेटिव्ह मध्ये. परंतु त्यांना वाटलं विधानसभेत पण असंच करू, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळी मंत्रिमंडळाचं वाटप केलं आणि म्हणाले याला जेलमध्ये टाकू, त्याला जेलमध्ये टाकू, एकनाथ शिंदेला टाकू, देवेंद्र फडणवीसला टाकू, अमक्याला टाकू, तमक्याला टाकू, बर्फाच्या लादीवर झोपून मारू. एवढी हवा त्यांच्या डोक्यात गेली होती. 5 स्टार हॉटेलचं बुकिंग केलं होतं, सगळं केलं, सगळीकडे कुणा कुणाला ठेवायचं सगळं नियोजन केलं. पण माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांचं बुकिंग रद्द करून टाकलं आणि महायुतीचं सरकार या राज्यात आलं.